नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. काही दिवसापूर्वी आपण विरुद्ध आहारावर व्हिडिओ बनवला होता. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर जे दोन अन्नपदार्थ किंवा अन्नपदार्थांचा असा संयोग की जो आपल्या शरीरासाठी घातक ठरतो, त्या अन्नपदार्थांचे गुणधर्म परस्पराशी विरुद्ध असल्यामुळे टॉक्सिक एलिमेंट्स हे आपल्या शरीरामध्ये निर्माण होतात आणि शरीरामध्ये विविध व्याधी उत्पन्न करतात. अशा संयोगाला विरुद्ध आहार असं म्हटलं जातं. दूध आणि दुधासोबत फळांचं सेवन करणे किंवा खारट, आंबट अशा पदार्थांचं सेवन करणे हे विरुद्ध आहार आहे. त्यामुळे असा एक प्रश्न होता की दुधाचं सेवन केल्यानंतर आपण इतर अन्नपदार्थ हे कधी सेवन करू शकतो किंवा जेवण केल्यानंतर किंवा काही खाल्ल्यानंतर आपण दुधाचं सेवन हे किती काळानंतर करू शकतो. दुधाचं सेवन केल्यानंतर किती वेळानंतर आपण फळं किंवा आंबट, खारट अशा अन्नपदार्थाचं सेवन करू शकतो. तर जेव्हा दूध पचेल त्यानंतर आपण पुढचा आहार हा घेऊ शकतो. तर दूध पचलं आहे हे कसं ओळखावं? जेव्हा आपल्याला चांगली भूक लागेल त्याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे आपण दूध घेतलेलं आहे ते व्यवस्थित पचलेलं आहे. जर दूध पचण्यापूर्वीच आपण जर फळांचं सेवन केलं किंवा आंबट, खारट अशा कोणत्याही अन्नपदार्थाचं सेवन केलं तर त्यांचा पोटामध्ये जाऊन संयोग होतो आणि त्याच्यापासून विरुद्ध आहारामुळे होणारे जे नुकसान आहे ते नुकसान आपल्याला होतं. त्याचबरोबर एक आहार पचल्याशिवाय जेव्हा आपण दुसऱ्या आहाराचं सेवन करतो त्यावेळेस त्याला अध्यशन असं म्हटलं जातं. त्यामुळे शरीरामध्ये आम उत्पन्न होतो आणि हा उत्पन्न झालेला आम शरीरामध्ये विविध व्याधी उत्पन्न करतो. याच पद्धतीने याच्या उलट म्हणजेच जर तुम्ही आंबट, खारट किंवा फळाचं सेवन केलं आहे तर जेव्हा ते अन्नपदार्थ पचतील म्हणजेच तुम्हाला चांगली भूक लागेल त्यावेळेसच आपण दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचं सेवन करू शकता. बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर किंवा नाश्ता झाल्यानंतर चहा पिण्याची सवय असते, तर हा चहा पिणं हा योग्य आहे का, हाही एक प्रश्न आहे. जेवणानंतर किंवा नाश्त्यानंतर चहा घेणं हेही विरुद्ध आहारामध्येच मोडतं, कारण चहामध्ये तुम्ही दुधाचा वापर केलेला असतो आणि नाश्त्यामध्ये तुम्ही आंबट, खारट अशा वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश झालेला असतो. त्यामुळे नाश्त्यानंतर किंवा जेवणानंतर लगेचच चहाचं सेवन करू नये. जर तुम्हाला चहा किंवा कॉफी घ्यायचीच असेल तर तुम्ही ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी घेऊ शकता, त्यामुळे शरीरावर कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम हा होणार नाही. दुसरा प्रश्न असा होता, चहा किंवा दुधासोबत चपाती खाणं किंवा काही जण भाकरी खातात ती योग्य आहे का? तर दूध किंवा चहासोबत भाकरी खाणं हे विरुद्ध आहार होणार नाही, कारण आपण भाकरीमध्ये मीठ टाकत नाहीत, परंतु काही जण बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकतात. त्यामुळे चहा किंवा दुधासोबत बाजरीची भाकरी ज्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे ती खाणं हे विरुद्ध आहारच आहे. आणि चहासोबत चपाती खाणं हाही विरुद्ध आहार आहे, कारण चपातीमध्ये मिठाचा वापर केलेला असतो आणि जर तुम्ही दुधाचा चहा घेत असाल तर तो विरुद्ध आहार होतो, परंतु जर तुम्ही काळा चहा घेत असाल तर मात्र तुम्ही त्या चहासोबत चपाती खाऊ शकता. तर पुढचा प्रश्न असा येतो की काही लोक किंवा गावाकडचे शेतकरी लोक हे वर्षानुवर्ष चहा आणि चपाती नाश्त्याला खातात, तर अशा लोकांचं आरोग्य ही शहरातल्या लोकांपेक्षा चांगलं असतं आणि ते वर्षानुवर्ष त्याचं सेवन करूनही त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम का दिसून येत नाही? याच्या कारणाकडे जर आपण पाहिलं तर शेतकरी किंवा गावाकडचे जे लोक असतात त्या लोकांचं शारीरिक कष्ट करण्याची क्षमता ही जास्त असते, त्यांचं शारीरिक बल हे शहरातल्या लोकांपेक्षा जास्त असतं. त्याचबरोबर त्यांचा आहार आणि आजूबाजूचं वातावरण हेही शुद्ध असतं, त्याच्यामुळे त्यांची शारीरिक क्षमता किंवा इम्युनिटी ही सुद्धा जास्त शहरातल्या लोकांपेक्षा चांगली असते. त्यामुळे विरुद्ध आहारामुळे जे दुष्परिणाम त्यांच्या शरीरामध्ये दिसून यायला हवे ते लवकर दिसून न येता उशिरा दिसून येतात. त्यांच्यामध्ये त्याचा दुष्परिणाम होत नाही अशातला भाग नाही, त्यांच्या शरीरामध्येही त्याचे दुष्परिणाम दिसून येतात, परंतु ते लवकर दिसून न येता काही काळानंतर किंवा खूप उशिरा अशा पद्धतीने ते दिसून येतात. काहींचा असा प्रश्न असतो की नॉनव्हेज सोबत दही घेणं हे योग्य आहे का? नॉनव्हेजच्या भाजीमध्ये किंवा बिर्याणीमध्ये किंवा काही जण इतरही भाज्यांमध्ये ग्रेव्ही बनवण्यासाठी दह्याचा वापर करतात किंवा इतरही काही पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये दह्याचा वापर केला जातो. तर हे दही गरम करणं हे योग्य आहे का? तर दही गरम करणं हे संस्कार विरुद्ध आहे, त्यामुळे त्याचाही समावेश विरुद्ध आहारामध्येच होतो. याच्यावर काही लोकांचा पुढे असा प्रश्न असतो की आपण कढी बनवतो ती योग्य आहे का? तर कढी बनवण्यासाठी आपण ताकाचा वापर करतो आणि कढी बनवण्यासाठी आपण जेव्हा कढीला फोडणी देतो ती आपण उकळी येऊ देत नाही, थोडंसं गरम केल्यानंतर आपण गॅस बंद करतो, त्यामुळे त्याचे दुष्परिणाम हे कमी प्रमाणामध्ये होतात. किंवा तुम्ही ताकाला तडका देऊ शकता आणि कढीऐवजी त्याचा वापर करू शकता. आता हे कसं बनवायचं आहे, त्यासाठी तुम्ही तुपामध्ये किंवा तुमच्या आवडीच्या तेलामध्ये कढीला जसं फोडणी देताना तुम्ही जे पदार्थ वापरता त्याचाच वापर त्या तडक्यामध्ये तुम्ही करू शकता आणि तो तडका तुम्ही ताकामध्ये टाकून त्याचा वापर करू शकता. हे तुमच्या स्वास्थ्यासाठी अतिशय उत्तम आहे आणि त्याच्यामुळे शरीरावर कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम न होता तुम्ही ताकाचे फायदे मिळवू शकता. काही लोक सकाळी उपाशीपोटी वजन कमी करण्यासाठी किंवा शरीरातला मेद कमी करण्यासाठी गरम पाण्यासोबत मधाचं सेवन करतात. हे कितपत योग्य आहे असाही काही जणांचा प्रश्न असतो. तर गरम पाण्यामध्ये मध मिक्स करणं हाही विरुद्ध आहार आहे. मध हा गरम करणे हेही संस्कार विरुद्ध आहे, त्याच्यामुळे मधामध्ये असणारे जे गुणधर्म आहेत ते कमी होतात, ज्या गुणधर्मामुळे मध हे कफ कमी करणार किंवा शरीरातील मेद कमी करणार आहे ते गुणधर्म त्याचे कमी होतात आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. यासाठी तुम्ही काय करू शकता, उकळून थंड केलेलं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये तुम्ही मध मिक्स करून त्याचं सेवन करू शकता, त्याचे तुम्हाला नक्कीच फायदे जाणवतील. या प्रकारे जर अजून काही तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरला असेल. या प्रकारची योग्य आयुर्वेदिक माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.